नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेऊयात. भंडाऱ्यात छाननीत दोनशे अठरा उमेदवारी अर्ज रद्द, नगराध्यक्ष पदासाठी एकोणचाळीस तर नगरसेवक पदासाठी सातशे तीस उमेदवारांचे अर्ज कायम. राणा जगजित सिंग पाटील यांचं थेट सुप्रिया सुळेंना पत्र, मनात शंका असतील तर वस्तुनिष्ठ माहिती पुराव्यांसह दाखवण्याची तयारी. चुकीचे आरोप केल्यानंतर मी उत्तर आणि किंमतही देत नसतो, आमदार राणा जगजित सिंग पाटलांचं खासदार सुप्रिया सुळेंना प्रतिउत्तर. पुण्यात रात्री सात नंतर पेट्रोल पंप बंद, हल्ल्यांच्या घटनांमुळे डीलर सतर्क. यवतमाळ नगर परिषदेच्या मतदार यादीत नावं नसल्याने माजी मुख्याधिकारी माधुरी मडावी यांची याचिका आज उच्च न्यायालयाने फेटाळली. अलिबाग नगरपालिकेत नगराध्यक्ष पदाच्या महाविकास आघाडी शेकापच्या उमेदवार अक्षया नाईक यांना मनसेचा पाठिंबा. पन्नास कचरा ठिकाणांचं सौंदर्यीकरण आणि वाढत्या कचरा समस्येवरून अजित पवार गटाचा मनपा मुख्यालयासमोर हल्लाबोल मोर्चा, कचरा टाकत प्रशासनाच्या निष्क्रिय विरोधात जोरदार घोषणाबाजी. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत शासकीय कापूस खरेदी केंद्रांचा शुभारंभ, शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते झालं उद्घाटन. पुण्यात महिलेचा खून करून कचरा पेटीत टाकला मृतदेह, येरवड्यातील दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. छत्रपती संभाजीनगरात जागतिक पुरुष दिनानिमित्त पत्नी पीडित पुरुष आश्रमात पुरुषांच्या वेदना मांडणारं अनोखं शीर्षासन आंदोलन. थंडीमुळे पुण्यातील सारसबाग गणपती बाप्पाला थंडीचे वस्त्र परिधान, गणपतीचं स्वेटर टोपीतील गोंडस रूप सोशल मीडियावर व्हायरल. आळंदीत इंद्रायणी नदीच्या स्वच्छते अभियानाचं आयोजन, माऊलींच्या चरणी सेवा रुजू करण्याची वारकऱ्यांची हाक. कोल्हापुरातील किणी टोल नाक्यावरील बेकायदेशीर टोल वसुली एक डिसेंबर पासून स्वाभिमानी स्टाईलने करणार बंद, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा इशारा. तुळजापूर नगरपालिका निवडणुकीत भाजपचे खाते उघडलेत. प्रभाग क्रमांक तीन मधून डॉक्टर अनुजा अजित परमेश्वर यांची बिनविरोध निवड जाहीर. छत्रपती संभाजीनगरात दहा प्रमुख रस्त्यांवर मनपाकडून अतिक्रमण हटवण्याची पाडापाडी मोहीम पुन्हा सुरू. विकास आराखड्यानुसार रस्ते रुंद करणं आवश्यक असल्याने ही कारवाई. धाराशिवमध्ये नगरपालिका निवडणुकीसाठी तैनात चेकपोस्टवर एका गाडीत पाच लाख रुपये सापडले, शहानिशा करून रक्कम व्यावसायिकाला परत. ढोले पाटील रोडवर एका दुकानाच्या कामादरम्यान स्लॅब कोसळला तर पुण्यातील दोन जखमी मजूर रुग्णालयात दाखल, तर एकाला घटनास्थळी प्राथमिक उपचार. तुमसरच्या कॅनरा बँकेतील रोकड चोरी प्रकरणी सहाय्यक बँक मॅनेजर मयूर नेपाले याला अटक. ऑनलाईन गेमिंग आणि ट्रेडिंगमुळे झालेल्या कर्जाची परतफेड करण्यासाठी केलं होतं हे कृत्य. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापुरात मानवी स्पर्शामुळे आईने नाकारलेला बिबट्याच्या दोन बछड्यांना उपचारासाठी पाठवलं नागपूरला.
मागील दोन वर्षी लिलाव न झालेल्या अठ्ठावीस वाळू घाटांना पर्यावरण समितीने दिली मंजुरी. या बातमीसह आजच्या UNCUT SUPERFASTमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा NewsUncut.